नमस्कार, मी राहुल बिशेवटी Aavadi एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष असं स्वागत करतो. आज आपण दहावी गणित भाग एक यामधील सरावसंच एक पॉईंट दोन अभ्यासणार आहोत, जो की दोन चलातील रेषीय समीकरणांचा आलेख यावर अवलंबून आहे. दोन चलातील रेषीय समीकरणांचा आलेख अभ्यासण्यापूर्वी आपण जो काही आपण आलेख यापूर्वी सुद्धा तुम्ही आठवी नववीला ड्रॉ केलेला आहे त्याच्या ज्या काही बेसिक कन्सेप्ट आहेत त्या समजावून घेऊया. आलेख काढताना आपल्याला एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिस यांची म्हणजे पहिल्यांदा आपल्याला एक्स ॲक्सिस व वाय ॲक्सिस ड्रॉ करून घ्यावा लागतो. या ठिकाणी समोर तुम्हाला आकृतीमध्ये दिसते हा एक्स ॲक्सिस आहे आणि हा वाय ॲक्सिस आहे. हा जो काही प्रश्न आहे तो आलेख पेपरवरती आपल्याला सोडवायचा असतो. याच्यामध्ये एक्स अक्ष आणि वाय अक्ष ड्रॉ केल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला प्रमाण लिहिणं गरजेचं असतं, जे की एक्स अक्ष व वाय अक्ष याच्यावरती समजा एक्स अक्षावरती एक सेमी बरोबर एक एकक असेल, वाय अक्षावरती एक सेमी बरोबर एक एकक असेल. त्यानंतर हा जो सेंटर आहे, ओरिजिन आहे, याच्या उजव्या बाजूला पॉझिटिव्ह साइन्स म्हणजेच plus one plus two plus three, डाव्या बाजूला minus one minus two minus three, वरच्या बाजूला प्लस वन प्लस टू आणि खालच्या बाजूला मायनस वन मायनस टू. आता फर्स्ट क्वाड्रंटमध्ये ज्या काही साइन्स असणार आहेत एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिसची जी काही चिन्ह असणार आहेत ती काय असणार आहेत, प्लस प्लस असणार आहेत. सेकंड क्वाड्रंटमध्ये बघा एक्स अक्ष ऋण असणार आहे, वाय अक्ष धन असणार आहे. थर्ड क्वाड्रंटमध्ये दोन्ही ऋण ऋण असणार आहेत आणि फोर्थ क्वाड्रंटमध्ये एक्स ॲक्सिस धन आणि वाय ॲक्सिस ऋण, म्हणजे एक्स अक्ष धन आणि वाय अक्ष ऋण असणार आहे. या जे बेसिक कन्सेप्ट आहेत या बेसिक कन्सेप्ट आपणास आलेख काढण्यापूर्वी माहीत असणं गरजेचं आहे. यानंतर दोन चलातील रेषीय समीकरणाचा आलेख यावरती आपण उदाहरणं पाहूया. आता या ठिकाणी तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये एक उदाहरण दिलेलं आहे, एक्स अधिक वाय बरोबर चार आणि दोन एक्स वजा वाय बरोबर दोन या समीकरणाचे आलेख काढून त्याचे निरीक्षण करा. बरोबर, या समीकरणाचा आलेख काढा असा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारतात. आता एक्स अधिक वाय, एक्स अधिक वाय बरोबर चार हे एक समीकरण आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला एक्स आणि वायच्या किमती पुट करत जायचे. या ठिकाणी बघा त्यांनी एक्स ची किंमत काय ठेवलेली आहे, ऋण एक. जर या समीकरणामध्ये एक्स ची किंमत ऋण एक ठेवली तर वाय ची किंमत काय मिळणार आहे आपल्याला, हा चार उजव्या बाजूला आहे तसा, वजा एक उजव्या बाजूला गेल्यानंतर काय होणार, वजा एकचा अधिक एक होणार, म्हणजे वाय ची किंमत काय मिळणार आपल्याला, पाच मिळणार, म्हणजे हा वाय या ठिकाणी पाच आला. त्याच पद्धतीने जर समजा तुम्ही एक्स ची किंमत चार ठेवला तर वाय ची किंमत किती असणार आहे, शून्य असणार आहे. चार अधिक शून्य बरोबर चार. नेक्स्ट एक्स ची किंमत एक ठेवला तर वाय ची किंमत तीन, एक्स ची किंमत सहा ठेवला तर वाय ची किंमत ऋण दोन मिळणार आहे. मग एक्स आणि वाय शेवटी उत्तर लिहिताना एक्स वाय पहिला एक्सचा जो काही एक्स जे काही आन्सर आहे मायनस वन फाईव्ह, समजा तुम्ही पहिल्यांदा एक्सची किंमत वजा एक ठेवला या ठिकाणी वजा एक आणि वायची जी किंमत मिळालेली आहे ती या ठिकाणी पुट करा चार शून्य एक तीन सहा आणि वजा दोन. दोन चलातील रेषीय समीकरण ज्यावेळी आलेख पद्धतीने सोडवता त्यावेळी कमीत कमी आपणास मॅक्झिमम किती व्हॅल्यू काढल्या पाहिजेत, तीन व्हॅल्यू काढल्या पाहिजेत, एक्सच्या तीन व्हॅल्यू आणि वायच्या तीन व्हॅल्यू, बरोबर. नेक्स्ट दुसरं समीकरण बघा, दोन एक्स वजा वाय बरोबर शून्य. या ठिकाणी एक्स बरोबर शून्य ठेवलंय, एक्स बरोबर शून्य ठेवल्यानंतर दोन गुणिले शून्य बरोबर कोणतीही संख्या बरोबर शून्य, दो कोणतीही संख्या गुणिले शून्य बरोबर काय असणार आहे, शून्यच असणार आहे. त्यामुळे वायची किंमत किती मिळणार या ठिकाणी आपणास वजा दोन मिळणार. त्यानंतर एक्सची किंमत एक ठेवली तर वायची किंमत शून्य, एक्सची किंमत जर तीन ठेवली तर वायची किंमत किती मिळणार चार, एक्सची किंमत ऋण एक ठेवली तर वायची किंमत ऋण चार. हे उदाहरण तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये सॉल्व्ह करून दिलेलं आहे. याचा आलेख बघा कशा पद्धतीने येणार आहे. आता या ठिकाणी आपणास पहिला जो पॉइंट होता ऋण एक आणि पाच, एक्स आणि वायची जी पहिली किंमत होती ऋण एक आणि पाच, या ठिकाणी बघा आलेख पेपरवरती पहिल्यांदा काय ड्रॉ केला तुम्ही, एक्स अक्ष वाय अक्ष ड्रॉ केला. त्यानंतर मगाशी सांगितल्या पद्धतीने प्रमाण दोन्ही अक्षावर एक सेमी बरोबर एक एकक लिहिला. आता हे पॉइंट तुम्हाला या आलेख पेपरवरती प्लॉट करायचे आहेत. ऋण एक, ऋण एक कोणत्या ॲक्सिसमध्ये असणार आहे सांगा, ऋण एक, ऋण एक हा सेकंड क्वाड्रंटमध्ये असणार आहे, बरोबर. आणि हा धन पाच, ऋण म्हणजेच हा एक्स आणि हा वाय झाला, हा एक्स ॲक्सिसचा या ठिकाणी ऋण एक आणि वाय ॲक्सिसचा धन पाच, हे दोन्ही पॉइंट एकमेकांना कोणत्या ठिकाणी इंटरसेक्ट होतात बघा, या ठिकाणी इंटरसेक्ट होतात, म्हणून हा काय झाला तुमचा point one minus sorry minus one and five झाला. त्यानंतर फोर अँड झिरो, चार आणि शून्य, चार आणि शून्य, एक्स अक्षावरचा चार आणि वाय अक्षावरचा शून्य, म्हणजेच हे जे काही पॉईंट असणार आहे ते एक्स अक्षावरती येणार आहेत. त्यानंतर एक आणि तीन, एक आणि तीन बघा, एक्स अक्षावरचा एक आणि वाय अक्षावरचा तीन, हे दोन्ही पॉईंट या ठिकाणी एकमेकांना काय आहेत छेदणार आहेत या ठिकाणी, म्हणून हा पॉईंट काय झाला तुमचा एक तीन. त्यानंतर पुढचा पॉईंट सहा आणि वजा दोन, सहा आणि वजा दोन कुठे आहे बघा, सहा एक्स अक्षावरचा हा सहा आणि वजा दोन म्हणजे या ठिकाणी. आता हे तुम्हाला किती पॉईंट मिळाले, चार पॉईंट मिळाले. हा एक पॉईंट, हा दुसरा पॉईंट, हा तिसरा पॉईंट आणि हा चौथा पॉईंट, बरोबर. आता ही जी रेषा काढला ही कोणती रेषा आहे, एक्स अधिक वाय बरोबर चार याची रेषा आहे. मग तुम्ही काय करू शकता, हे चारही पॉईंट एका स्ट्रेट लाईनमध्ये आहेत. मग याच्या पुढची जी काही स्टेप असणार आहे, पट्टीच्या साहाय्याने हे चारही पॉईंट काय करून घ्यायचे, जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची आहे. आणि या स्ट्रेट लाईनचं जे काही समीकरण आहे, म्हणजे कोणत्या समीकरणासाठी हा आपण स्ट्रेट लाईन ड्रॉ केली आहे, एक्स अधिक वाय बरोबर चार, याच्यासाठी ही स्ट्रेट लाईन ड्रॉ केलेली आहे. त्याच पद्धतीनं अजून एक समीकरण कोणतं आहे, दोन एक्स वजा वाय बरोबर दोन आहे. याच्यासाठी बघा एक्सची किंमत शून्य आणि ऋण दोन, शून्य कुठे आहे बघा, एक्सची किंमत शून्य आणि ऋण दोन म्हणजेच कुठे येणार सांगा, हा वाय ॲक्सिसवरती येणार. त्यानंतर एक आणि शून्य, एक शून्य या ठिकाणी बघा एक आणि शून्य हा एक्स ॲक्सिसवरती येणार. त्यानंतर तीन चार, एक्स ॲक्सिसवरचा तीन आणि वाय ॲक्सिसवरचा चार म्हणजे हा पॉईंट. त्यानंतर राहिला कोणता पॉईंट, वजा एक आणि वजा चार, वजा एक आणि वजा चार कुठे आहेत बघा, वजा एक आणि वजा चार, वजा एक आणि वजा चार. आता या ठिकाणी सुद्धा हे चारही पॉईंट एका स्ट्रेट लाईनमध्ये मिळाले, हे सुद्धा पट्टीच्या साहाय्याने काय करून घ्या, जॉईन करून घ्या, एक स्ट्रेट लाईन मिळेल. त्यानंतर आता ही जी तुम्ही लाईन दुसरी लाईन ड्रॉ केला ही दोन एक्स वजा वाय बरोबर दोन साठीची आहे, दोन एक्स वजा वाय बरोबर दोन साठीची आहे. त्यानंतर ही ड्रॉ ही लाईन ड्रॉ केल्यानंतर तुम्हाला पहिली लाईन आणि दुसरी लाईन ही एकमेकांना कोणत्या तरी एका ठिकाणी काय होतील, इंटरसेक्ट होतील, म्हणजे छेदतील. आता कोणत्या ठिकाणी छेदलेत पहा, या ठिकाणी हा काय तुमचा एक्स ॲक्सिसवरचा दोन आणि वाय ॲक्सिसवरचा दोन, म्हणजेच दोन आणि दोन, एक्सची किंमत काय झाली या ठिकाणी दोन आणि वायची किंमत दोन, म्हणजेच दोन चलातील रेषीय समीकरणाची उकल कोणत्या पद्धतीने काढायची हे तुम्हाला समजले असेल. म्हणजेच हे दोन्ही रेषा ज्या ठिकाणी एकमेकांना छेदतील ते काय असणार आहे, आपलं आन्सर असणार आहे. म्हणजेच एक्स आणि वाय याचा आन्सर काय असणार आहे, दोन दोन. आता हे उत्तर आपलं बरोबर आहे की चुकीचं आहे हे पाहण्यासाठी काय करा, या किमती कोणत्याही एका समीकरणामध्ये पुट करून बघा. कोणतंही एखादं समीकरण घ्या, एक्स अधिक वाय बरोबर चार आहे, याच्यामध्ये पुट करा दोन अधिक दोन बरोबर चार, म्हणजे हे आपलं उत्तर काय झालं, बरोबर असणार आहे. या पद्धतीने आपल्याला दोन चलातील रेषीय समीकरणाचा आलेख सॉल्व्ह करायचा आहे. बोर्डाच्या परीक्षेमध्ये तीन ते चार मार्काला हा प्रश्न विचारतात. त्यानंतर आपण सराव संच एक पॉईंट दोन पाहूया. सराव संच एक पॉईंट दोन मध्ये पहिलं जे उदाहरण आहे, खालील एक सामायिक समीकरण आलेखाने सोडवण्यासाठी सारणी पूर्ण करा. आलेखानं एक सामायिक समीकरण सोडवण्यासाठी जी पहिली स्टेप असणार आहे ती आपल्याला काय करावी लागणार आहे, सारणी तयार करून घ्यावी लागणार आहे. आता या ठिकाणी कृती करा या प्रश्नामध्ये या टाईपचा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. आता या ठिकाणी बघा, एक्स अधिक वाय बरोबर तीन आणि एक्स वजा वाय बरोबर चार ही दोन दोन चलातील रेषीय समीकरणं दिलेली आहेत. ही आलेखानं सोडवण्यासाठी आपणास सारणी पूर्ण करायची आहे.
सारणी पूर्ण करताना कमीत कमी तीन टर्म्स असल्या पाहिजे, तीन व्हॅल्यू काढणं गरजेचं आहे, मी तुम्हाला यापूर्वी सांगितलेलं आहे. तर एक्स आणि वाय, एक्सची किंमत दिलेली आहे त्यांनी किती, तीन. तर जर तुम्हाला डायरेक्ट जमत नसेल तर काय करायचं, पहिल्यांदा एक्स अधिक वाय बरोबर तीन हे समीकरण लिहून घ्या. आता याच्यामध्ये बघा एक्सची किंमत किती दिली तुम्हाला, तीन पुट करा, म्हणजे वायची किंमत तुम्हाला मिळेल वाय बरोबर तीन अधिक तीनचा काय होणार वजा तीन, म्हणजे वायची किंमत किती झाली, शून्य झाली. आणि या ठिकाणी एक्स आणि वाय चे सहगुणक तुम्हाला शेवटच्या कॉलममध्ये दिलेत बघा, तीन आणि शून्य. मग डायरेक्ट ही काय असणार आहे तुमची एक्सची किंमत तीन आणि ही दुसरी किंमत वायची म्हणजेच किती असणार आहे, शून्य असणार आहे, म्हणजे तीन आणि शून्य. त्यानंतर पहा एक्सची किंमत आपल्याला फाइंड आउट करायची आहे म्हणजे शोधायची आहे आणि वायची किंमत पाच दिली. मग आता या समीकरणामध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला वाय दिसतोय त्या ठिकाणी काय पुट करायचं आहे, एक्स अधिक वाय बरोबर तीन आहे, वाय दिसतोय त्या ठिकाणी तुम्हाला पाच पुट करायचं आहे. मग एक्स बरोबर पाच, हा तीन आहे उजव्या बाजूचा, अधिक तीनचा अधिक पाचचा काय होणार वजा पाच, तीन मधून पाच गेले वजा दोन येणार, म्हणजेच एक्सची किंमत काय असणार आहे सांगा, वजा दोन असणार आहे. मग सहगुणक लिहिताना आपण एक्स आणि वायची किंमत पहिल्यांदा काय लिहिणार, एक्सची किंमत लिहा वजा दोन आणि त्यानंतर पाच. त्यानंतर पहा या ठिकाणी शून्य आणि तीन तुम्हाला डायरेक्ट दिलेलं आहे, म्हणजे एक्सची किंमत किती असणार आहे, शून्य असणार आहे आणि वायची किंमत किती असणार आहे, तीन असणार आहे. याच पद्धतीनं एक्स वजा वाय बरोबर चार साठी एक उदाहरण आपण सॉल्व्ह करूया. एक्स वजा वाय बरोबर चार, एक्स वजा वाय बरोबर चार साठी पहा एक्सची किंमत किती आहे आपणास फाइंड आउट करायची, वायची किंमत शून्य आहे. मग आता या समीकरणामध्ये एक्स वजा वाय बरोबर चार मध्ये वायची किंमत शून्य पुट करा, आपल्याला कशाची किंमत मिळेल, एक्सची किंमत मिळेल. एक्स वजा वाय बरोबर चार आहे. आता एक्सची किंमत माहीत नाही आपल्याला, त्यामुळे एक्स आहे तसा ठेवा, वजा वायची किंमत शून्य दिलेली आहे बरोबर चार. आता एक्सची किंमत काढायची आहे आपल्याला, एक्सची किंमत किती येणार सांगा, एक्सची किंमत किती मिळणार, चार मिळणार. मग चार वजा शून्य बरोबर चार, मग लिहिताना चार आणि शून्य. त्यानंतर एक्सची किंमत वजा एक दिले, समीकरणामध्ये ठेवा वजा एक वजा वाय बरोबर चार, वजा वाय बरोबर चार, वजा एकचा उजव्या बाजूला गेल्यानंतर काय होणार, अधिक एक होणार, म्हणजेच वजा वाय बरोबर किती झाला सांगा, पाच झाला. हा वजा ऋण उजव्या बाजूला दिल्यानंतर काय होणार सांगा, वायची किंमत ऋण पाच. आता या किमती बरोबर आहेत किंवा चुकीच्या आहेत हे कसं पाहायचं आहे आपल्याला, किंमत ठेवून बघा या ठिकाणी एक्सची किंमत वजा एक आहे, वायची किंमत वजा वजा अधिक पाच, म्हणजेच उत्तर आपलं बरोबर आहे. वजा एक आणि वजा पाच ही काय झाली किंमत झाली. या पद्धतीने आपण एक सामायिक समीकरण सोडवण्याची जी पद्धत आहे सारणी पद्धत, म्हणजे प्रथमतः आपण काय करून घेतलं पाहिजे, सारणी पूर्ण करून घेतली पाहिजे.
त्यानंतर जे आपल्याला कोऑर्डिनेट्स मिळतील एक्स आणि वाय ॲक्सिसचे, त्यावरून आपल्याला काय करायचं आहे, ग्राफ प्लॉट करायचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.